ईव्हीएमच्या प्रचंड यशानंतर कमळाबाई घेऊन येत आहे अर्ज बाद घोटाळा, नुसते बिनविरोध. हे दोन चिन्ह बघितले की ज्यांची फाटते त्याचं नाव आहे शिंदे फडणवीस. या एकनाथ शिंदेला पक्ष भेटला, चिन्ह भेटलं तरी ठाकरेंना इतका घाबरतो की पोलिसांच्या मदतीने उमेदवारांना घरातून उचलून शिंदेंच्या बंगल्यावर आणतात. ठाकरेंच्या उमेदवारांनी अर्ज मागे घ्यावा त्यासाठी शिंदे हातपाय जोडत असतील तर आश्चर्य वाटू देऊ नका. निखिल वागळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, अरे हे मोदी फडणवीस कोण लागून गेलेत, या देशविरोधी भाजपला मतं देऊ नका, मी पण देणार नाही.
नवा इतिहास लिहिला जातोय. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली हा इतिहास लिहिला जातोय. हा इतिहास खोक्यांचा आहे, हा इतिहास उमेदवार पळवापळवीचा आहे. पण आजपर्यंत महाराष्ट्राच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये, होय अगदी लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगर परिषद किंवा महापालिका अशा कोणत्याही निवडणुकीमध्ये न घडलेली घटना महाराष्ट्राच्या सध्याच्या महापालिका निवडणुकीत घडलेली आहे. आणि ती घटना म्हणजे उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि एक दोन नाही, 5-10 नाही, तर तब्बल 66 उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणावर उमेदवार बिनविरोध निवडून आलेले नव्हते. अचानक निवडणुका बिनविरोध कशा व्हायला लागल्या? हे जे 66 उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत ते उमेदवारांनी स्वखुशीने माघार घेतल्यामुळे आलेले नाही आहेत असं विरोधक म्हणतायत. यामध्ये विरोधकांचा असा आरोप आहे की उमेदवारांना धमक्या दिल्या जात आहेत, उमेदवारांना पैसे दिले जात आहेत, उमेदवारांवर दबाव आणला जातोय आणि त्यांना माघार घ्यायला लावली जाते. काही ठिकाणी तर सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली जी सरकारी यंत्रणा काम करते तिच्यावरही आरोप आहेत. सरकारी यंत्रणेने नियमानुसार न जाता विरोधी पक्षाच्या अर्जामध्ये छोटीशी जरी चूक असेल तरी तो अर्ज बाद ठरवलेला आहे अनेक ठिकाणी. खरं तर निवडणूक आयोगाचे सरकारी अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश होते की अर्ज बाद ठरवणं हा अगदी शेवटचा पर्याय म्हणून वापरा, सरसकट अर्ज बाद करू नका. जर अर्जामध्ये त्रुटी आढळली तर संबंधित उमेदवाराला ती त्रुटी दाखवा, ती सुधारायला संधी द्या आणि जर त्याने सुधारली नाही तर शेवटचा उपाय म्हणून अर्ज बाद करणं हे ठेवा.
पण सरकारी अधिकाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली विरोधकांचे अर्ज सरसकट बाद केलेले आहेत असा आरोप होतो आहे. मनसेचे ठाण्याचे नेते अविनाश जाधव यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे की मनसेच्या उमेदवारांनी माघार घ्यावी म्हणून 5 कोटी रुपयाची ऑफर सत्ताधाऱ्यांकडून दिली जाते असा त्यांचा आरोप आहे. एका महाराष्ट्राच्या इतिहासातच हे पहिल्यांदा घडतंय. म्हणजे जर उमेदवाराला 5 कोटी रुपये ऑफर करत असतील तर तो निवडणूक का लढवेल? कोणत्याही पक्षाचा उमेदवार 5 कोटी रुपयासाठी माघार घेणं पसंत करेल असं आजचं राजकारण आहे. अजित पवारांनी काल एक पत्रकार परिषद घेतली. मी तुम्हाला विनंती करीन की ही 1 तासाहून जास्त काळाची पत्रकार परिषद आहे. अजित पवार एवढ्या दीर्घ पत्रकार परिषदा कधी घेत नाहीत, ती तुम्ही गुगल करून बघा. या पत्रकार परिषदेतली अजित पवारांची जी वक्तव्य आहेत ती ऐकून एखाद्याला धक्का बसेल किंवा आश्चर्यही वाटेल किंवा एखाद्या कपाळावर हात मारून गेले, लक्षात ठेवा. कारण अजित पवार या पत्रकार परिषदेमध्ये ज्या पक्षावर आरोप करतायत त्या पक्षाच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्येच ते अर्थमंत्री आहेत, ते लक्षात घ्या. त्यांनी भारतीय जनता पक्षावर गंभीर आरोप केले. अजित पवारांनी भारतीय जनता पक्षावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले, हे लक्षात ठेवा. त्यांनी आधीच सांगून टाकलं की माझ्यावर 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप होता, ज्यांनी केले त्यांच्याच सरकारमध्ये मी बसलेलो आहे, त्यामुळे त्यांना काय हा आरोप सिद्ध करता आलेला नाहीये असंच त्यांनी सुचवलं. पण पिंपरी चिंचवड महानगरपालिका हा अजित पवारांच्या भावनेचा आणि अस्मितेचा मुद्दा आहे.
70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना, आहे ना?
मी तुम्हाला त्यांची वाक्य सांगतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल. अजित पवार या पत्रकार परिषदेत असं म्हणतात की आता सध्या सत्तेची मस्ती, नशा आणि माज भाजपला आलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातले अर्थमंत्रीच हे म्हणतायत की भाजपला सत्तेची मस्ती आलेली आहे, सत्तेचा माज आलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका भारतीय जनता पक्षाने कर्जबाजारी केली, इथल्या ठेवी बर्बाद केल्या आणि भ्रष्टाचाराने ही महानगरपालिका पोखरली असं अजित पवारांचं म्हणणं आहे. काही काळापूर्वी, काही वर्षांपूर्वी भाजपवाले अजित पवारांवर आरोप करत होते 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा. आता अजित पवार भाजपवर आरोप करतायत भ्रष्टाचाराचा. मला आज एकाने प्रश्न विचारला की अशा निवडणुकीत मत का द्यायचं?
मत द्यायला पाहिजे. याचं कारण आपल्याला सत्ताधाऱ्यांचा हा जो माज आहे, सत्ताधाऱ्यांचा हा जो भ्रष्टाचार आहे, याविरुद्ध आवाज उठवायचा असेल तर योग्य उमेदवाराला मत देण्याशिवाय पर्याय नाही. मी तुम्हाला सांगतो, पत्रकार म्हणूनही सांगतो, नागरिक म्हणून सांगतो, अशा प्रकारे लोकशाही बाटवणाऱ्या पक्षाला मी तरी मत देऊ शकत नाही, अजिबात देणार नाही मी तरी मत. पूर्वी दिलेलं नाही, आताही देणार नाही. सरकारमधलाच अर्थमंत्री सरकारमधला एक पक्ष माफिया आहे असं म्हणतोय, विसरू नका. आणि भाजपने त्यांना एक एक मुद्दा घेऊन उत्तर दिलेलं नाही. भाजप म्हणते मोदी आणि फडणवीसांवर तुम्ही काय आरोप करता? अरे मोदी आणि फडणवीस कोण लागून गेले, त्यांचेही हात बरबटलेले आहेत. फडणवीसांच्या पत्नीने एक खाजगी ट्रस्ट काढलेला आहे. या खाजगी ट्रस्टच्या वतीने अंबानीच्या समोर एक कार्यक्रम करण्यात आला. या खाजगी ट्रस्टला देणग्या कुणी दिलेत हे जाहीर करा. फडणवीस मोठा आपण भ्रष्टाचारी नाहीत असं सांगता, ते असं सांगतील मी स्वतः तर पैसे खाल्लेले नाहीत, माझं एकही मुंबईमध्ये घर नाही, फडणवीस सांगतात. पण वेगळ्या मार्गाने संपत्ती गोळा करणाऱ्यांची ही जमात आहे, लक्षात ठेवा. या निवडणुकीत योग्य उमेदवारालाच मत द्या. आता तुम्ही विचाराल योग्य उमेदवार कसा शोधायचा, तर हे काय मी सांगायला नको. जे 5-6 उमेदवार अवेलेबल आहेत त्याच्यातला कोण बरा आहे हेच आपल्याला बघावं लागेल ना. दरोडेखोरापेक्षा चोर बरा, याच उद्देशाने उमेदवार निवडावा लागेल, कारण आपल्याला दुसरा पर्याय नाहीये लोकशाही जगवण्यासाठी, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातलं राजकारण जे खाली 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 उतरतंय, अधोगती होते, ते आणखी किती खाली जाणार आहे एवढाच प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो.